मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं आपण. कोणत्याही अन्य समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण तो निर्णय केला. ऐतिहासिक निर्णय होता. आणि मध्ये जरांगे पाटलांचा जो आग्रह आहे की ओबीसी दिलं पाहिजे किंवा अमुकच केलं पाहिजे, असं की मराठा समाजाने त्या आरक्षणाचं स्वागत केलेलं आहे. आता त्याचं त्या बाबतीमध्ये काय भूमिका घ्यायची तो जरांगे पाटलाचा व्यक्तिगत प्रश्न आहे. सरकारने सरकारने आपली भूमिका बजावलेली आहे, सुद्धा आता आपला हट्ट सोडून दिला पाहिजे अशीच त्यांना आमची विनंती आहे.
मुंबईकडे निघालेल्या मराठ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली राजकीय फौज मैदानात उतरवली आहे काय? मराठा आंदोलक आणि सरकार यांच्यामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून संघर्ष नेमका कुठे उभा राहतो? मराठ्यांच्या पदरात या मुंबईच्या मोर्चानं नेमकं काय पडू शकतं? आणि सरकार आता मराठ्यांची एखादी अभ्यास समिती नियुक्त करून बोळवण करणार का मराठ्यांच्या पदरात खरोखर भरीव असं ठोस काहीतरी पडणार? बांधवांनो, मराठा समाज आता मुंबईच्या दिशेनं निघालाय, तो त्या तयारीमध्ये आहे. त्यांनी त्याची पूर्ण मानसिकता तयार करून घेतली की आता मुंबईवर धावा करायचा आहे आणि मुंबईकडे मराठा समाज निघण्याचा नुसता संकेत किंवा ती चिन्ह दिसू लागल्यानंतर सरकार आता कुठेतरी धावपळ करायला लागलंय. म्हणजे आजवर सरकार स्थापन झाल्यापासून सरकार तेवढं गतिमान दिसलं नाही मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर, पण आता लगेच मनोज जरांगे पाटील हे मराठा आंदोलकांना घेऊन मुंबईमध्ये जाऊन आंदोलन करणार म्हटलं की सरकार आता या मुद्द्यावर फार गतिमान दिसायला लागलं. चंद्रकांत पाटलाच्या अध्यक्षतेखाली या देवेंद्र फडणवीसांनी अगोदर एक समिती स्थापन केलेली होती. ती समिती म्हणजे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर अभ्यास करून ज्या अडीअडचणी त्या सोडवण्याकरता किंवा मराठा समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक किंवा आर्थिक उत्थानासाठी काय करता येईल या समितीचा ती समिती अभ्यास करणार आहे किंवा ती सरकारला त्या पद्धतीनं सूचना करणार आहे. मग अशी समिती आता पुन्हा सरकारनं देवेंद्र फडणवीसांनी ते चंद्रकांत पाटलाच्या जाग्यावर राधाकृष्ण विखे पाटलांची नियुक्ती करून सरकारनं नेमकं काय साधलंय? म्हणजे नेमकं ही अभ्यास समितीमध्ये विखे पाटील यांना अध्यक्ष केलंय, पण या विखे पाटलांची मनोज जरांगे पाटलांच्या संदर्भात भूमिका नेमकी काय होती हे एकदा आपल्याला नेमकं तपासून बघावं लागणार नाही का? की मनोज जरांगे पाटील म्हणजे मराठा समाज नाही असं बोलणारे हे विखे पाटील, आणि मनोज जरांगे पाटलांना आता थोडंसं त्यांची धरसोडीची भूमिका आहे, त्यांनी आता लक्षात घ्यावं की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देता येणार नाही, त्यांना स्वतंत्र आरक्षणच द्यावं लागणार आहे. आणि मनोज जरांगे पाटलाची जी ओबीसीतून आरक्षण मागण्याची जी भूमिका आहे तीच मुळामध्ये चुकीची आहे, असं हे राधाकृष्ण विखे पाटलांचं ठाम मत आहे. म्हणजे असा व्यक्ती ज्याचं पूर्वग्रहच असे आहेत की त्याला पक्क माहिती आहे की मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं, ओबीसीतून देऊ नये, असा व्यक्ती या समितीचा अध्यक्ष बनवला असेल आणि मराठ्यांच्या पदरात भरीव काहीतरी पडणार असेल असं जर आपण समजणार असू तर आपण किती म्हणजे हुशार आहोत का? मनोज जरांगे पाटलांनी फार सुंदर बोलले त्या विषयावर. ते म्हणले खांदा बदलला, पोळ्याचा बैल बैल म्हणजे व बैलांना खांदा बदलला, ह्याच्या पलीकडे वेगळं काय केलंय असं यातून काही नाही आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी आता ही समिती जी बाहेर काढली आहे आणि त्यामध्ये गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील, आशिष शेलार, शिवेंद्र राजे भोसले किंवा ते शंभूराज देसाई, उदय सामंत, दादा भुसे ही सगळी जी मंडळी आहेत मित्रांनो, ही सगळी मंडळी ओबीसींना धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देण्याच्या भूमिकेवर ठाम आहे आणि त्यांची ही नेहमीची भूमिका राहिलेली आहे. आणि त्याचे अध्यक्ष जर असे असतील आणि देवेंद्र फडणवीसांचंही तेच मत असेल तर मग त्यांची ही फौज आता यापुढे मराठा समाजासाठी नेमकी काय करणार आहे? म्हणजे मराठा समाजाचा आक्रोश शांत करण्याशिवाय ही समिती नेमकं काय करू शकते? म्हणजे मराठा आंदोलक आणि सरकार यांच्यामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मूलभूत संघर्ष इथेच खरा उभा राहतो आणि तो म्हणजे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे ओबीसीतून आरक्षण घेणार म्हणतात, तर सरकार आणि त्यांची समिती ही ओबीसीतून आरक्षण देताच येणार नाही या भूमिकेवर ते ठाम आहेत. मग संघर्ष खरा इथे उभा राहतो. आणि मग जर सरकारही त्यांच्या भूमिकेवर ठाम असेल, आंदोलकही त्यांच्या भूमिकेवर ठाम असतील, तर मग मराठ्यांच्या पदरात मुंबईला गेल्यावर नेमकं काय पडू शकतं? की आता बघा, प्रत्येक गोष्ट आता जसे दूत धावायला लागतील मुंबईकडे, जसे जसे मराठा आंदोलक निघतील तसे तसे सरकारी दूत मुंबईपर्यंत हा मोर्चा, हे मराठा आंदोलक मुंबईपर्यंत पोहोचू नये यासाठी धडपड अतिशय वेगानं काम करायला लागतील. आणि मग ते काहीही दिलं, जसं गेल्या वेळेस एकनाथ शिंदेच्या माध्यमातून एक जी आर दिला आणि गुलाल उधळून परत पाठवलं आणि मग पदरात काय पडलं? या मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं सगळ्यात मोठं यश काय आहे आतापर्यंत, तर आजवर सरकारनंही न घेतलेल्या, दखल न घेतलेल्या आणि तशाच दाबून ठेवलेल्या कुणबींच्या नोंदी मराठवाड्यामध्ये खूप मोठ्या सं म्हणजे संख्येत बाहेर येणं हे या आंदोलनाचं यश आहे. पण सरसकट सगळे सोयरे आणि ते हैदराबाद गॅजेट या संदर्भात सरकार अतिशय ठाम आहे. या गोष्टीवर सरकार मान्यच करत नाहीये आणि मग संघर्ष इथे उभा राहतो. मग मराठ्यांच्या पदरात मुंबईचा मोर्चा काढल्यानं नेमकं काय पदरात पडणार आहे? तर मुंबईच्या मोर्चामुळे जसे मनोज जरांगे पाटलांनी गेल्या वेळेसही ज्या मागण्या केल्या होत्या त्या सरकारने आजवर पूर्ण केलेल्या नाही आहेत, त्या तातडीने आता पूर्ण होतील अशी शक्यता नाकारता येत नाही. त्यातील म्हणजे मराठा आंदोलकांवर जे आजवर गंभीर गुन्हे दाखल केलेत सरकारने आणि ते मागे घेऊ म्हणाले होते, ते मागे घेतले नाही. K G to to P G हे शिक्षणाची मोफत व्यवस्था किंवा फीसमध्ये विद्यार्थ्यांना म्हणजे ह्या ज्या गोष्टीत आणि मराठा समाजाच्या शैक्षणिक आणि सामाजिक उत्थानासाठी कुठे कुठे भरीव निधी देता येईल असे काही ज्या गोष्टी आहेत त्या सरकार तातडीनं मराठा समाजाच्या पदरात टाकू शकतं. पण आता पुन्हा नंतर एक नव्यानं अभ्यास समिती सरकारनं जी स्थापन केली आहे की आता ती समिती म्हणजे जशी शिंदे समितीचा अहवाल हैदराबाद गॅजेट लागू करण्याच्या संदर्भात त्यांची समितीचा अहवाल स्वीकारणार होते. देवेंद्र फडणवीसांनी एक मुलाखत देताना सांगितलं होतं की हैदराबादच्या गॅजेटचा जर तसा अभ्यास झाला, तो अभ्यास तिथे माहिती निघते आहे, त्या खरोखर त्या माहितीच्या आधारे आपल्याला देता येईल का याचा अभ्यास होईल आणि मग आपण त्यावर निर्णय घेऊ. पण यावर आता देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार हे ठाम आहेत की सगळे सोयरे लागू शकत नाही, त्यांचा सरसकट ओबीसी मध्ये समावेश करता येणार नाही आणि ते हैदराबाद गॅजेट सुद्धा इतिहासापेक्षा सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक आत्ताच्या राज्य मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल आहे तो केंद्रीय आयोगाकडे जावा, मग तिथून कारण एकशे दोन आणि एकशे पाच घटना दुरुस्तीनुसार या सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा सांगितलंय की ओबीसीचा जो वर्ग बदलण्याचा किंवा त्या टाकण्याचा अधिकार जो आहे तो केंद्र सरकारला आहे, तो राज्य सरकारला नाही आहे. मग देवेंद्र फडणवीस आता पुन्हा परत पोलिसी बळाचा वापर करून मराठा आंदोलन चिरडून टाकण्याचा किंवा संपवण्याचा प्रयत्न करतील का? पुन्हा एखादी अभ्यास समिती मराठ्यांच्या गळी उतरून वेळ काढूपणाचं धोरण राबवतील, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.